आज सूर्योदय ज्येष्ठ नागरिक संघ एरंडोल येथे जवळपास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा जणांचा आज वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय, संपन्न झालेला आहे.
अकरावी महिला होती.
अकराव्या अकरावी महिला होती.
माई माई मिसेस होती.
कोठावदे मॅडमांचाही आज वाढदिवस होता, शालिनी कोठावदे. अ, तर आपण पाहू शकता इकडे वाढदिवस आहे. अ, सर प्राध्यापक शिवाजीराव अहिरराव पत्रकारितेमध्ये अनेक वर्षापासून सर काम करतायत. D D S P college इथं त्यांनी सेवा दिली. दादा, आपलं नाव?
अशोक खंडू वंजारी.
अशोक खंडू वंजारी. गांधीपुरात राहायला आहे का आपण?
गांधीपुरा.
वय काय आपलं?
पासष्ट चालू झाला.
पासष्ट. काय काम करता आपण?
शेतीकाम.
शेती कामामध्ये दादांनी आपलं आयुष्य व्यतीत केलेलं आहे, अजूनही ते शेती करतायत. आपलं नाव?
रवींद्र अजबसिंग पाटील.
हां, काय करता आपण?
पंचायत पंचायत रिटायरमेंट झालो आहे.
पंचायत समितीला होते का?
पंचायत समिती.
बरं, आता वय काय आपलं?
त्रेसष्ट.
त्रेसष्ट. काका साहेब, आपलं वय, आपलं नाव सांगा.
गोकुळ राजाराम पाटील.
निवृत्त वायरमन म्हणून आपण सेवा दिलेली आहे. आता वय किती चाललंय तुमचं?
त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर. दादा, आपलं नाव?
Dudu Shamrao Chaudhari, retire railway.
कुठं कुठून निवृ निवृत्त झालात तुम्ही?
Central railway, Mauli hospital.
Mauli, हो, अच्छा, बाय. आता वय काय चाललंय आपलं?
एकाहत्तर.
त्र्याहत्तर.
गोविंद गोविंद बाळकृष्ण अग्निहोत्री, वय सदुसष्ट, वीज मंडळ.
वीज मंडळातून निवृत्त झालेत.
Suresh Trimbak Bhavsar, M N C बोर्डात होतो. वय आहे अठ्ठ्याहत्तर चालू झालेले आहे.
अठ्ठ्याहत्तर.
दामोदर तुकाराम महाजन.
हा, काय नाव काय नाव सांगितलं?
दामोदर तुकाराम महाजन.
काय करता आपण?
मजुरी.
संजय काशीनाथ महाजन, कृषी सहाय्यक, राहुरी विद्यापीठ.
आता वय काय चाललंय आपलं दादा?
बासष्ट.
निंबा पुन्हा बडगुजर, ज्येष्ठ कवी. आणि काय सांगाल दादा, आपलं वय वगैरे? आता पंच्याहत्तरी त्यांची आम्ही साजरी केली. अं, पाहू शकताय आपण, आमचा हा ज्येष्ठांचा उत्साह आहे. ही अनुभवानं संपन्न असलेली, ही आदर्शवत जीवन जगणारी ही आदर्श बाप माणसं आहेत. यांना अ, खानदेश वार्ता परिवारातर्फे खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि एरंडोलकरांनो, आपणही या ज्येष्ठांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. आप जिओ हजारो साल, आप जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार पचास हजार. धन्यवाद.
ताईंचे प्रतिनिधी.
हां, आपण अ, सौ शालिनी रघुनाथ कोठावदे, आज मॅडमांचा वाढदिवस होता, काय सांगाल सर?
त्यांचा वाढदिवस आज साजरा झाला. त्यानिमित्ताने संकल्प केला की सर्वांना सुसंस्कृत करून आदर्श नागरिक करेल. या निमित्ताने त्यांचा वाढदिवस साजरा झाला आहे.
धन्यवाद.